आपण प्रत्येक शुभकार्याच्या वेळी कपाळावर टिळा लावत होतो. स्त्रिया रोज टिकली लावतात, पण का? केवळ परंपरा म्हणून की यामागे खरंच काही रहस्य आहे? आजच्या अर्धसत्यामध्ये उलगडणार आहोत टिकली आणि टिळ्यामागचं विज्ञान, अध्यात्म आणि मेंदूशी जोडलेलं दृढ रहस्य. प्राचीन भारतात कोणतीही पूजा, यज्ञ, विवाह किंवा शुभकार्य टिळ्याशिवाय पूर्ण होत नव्हता. ब्राह्मण असो वा राजा, टिळा अनिवार्य. स्त्रियाही दररोज मस्तकावर टिकली लावत असत. पण हे केवळ सौंदर्यासाठी नव्हतं, त्यामागे होती एक आध्यात्मिक साखळी. कपाळावर जिथे टिळा लावतो तिथं आहे आज्ञाचक्र, म्हणजे मेंदूचं सगळ्यात महत्त्वाचं केंद्र. आज्ञाचक्र आणि मनशांती. आज्ञाचक्र म्हणजे आपल्या भुवया जिथे एकत्र येतात तिथला बिंदू. या ठिकाणी आपली पिनल ग्लँड म्हणजेच तिसरा डोळा असतो. ही ग्रंथी मेंदूत सेरोटोनिन आणि मेलाटोनिन सारखे हार्मोन्स तयार करते, जी शांती, एकाग्रता आणि झोप यांच्यावर प्रभाव टाकते. टिळा लावणं म्हणजे काय? जेव्हा आपण त्या जागेवर टिळा लावतो, विशेषतः चंदन, कुंकू, भस्म, तेव्हा त्या भागावर भंडावा किंवा ऊर्जेचा दबाव निर्माण होतो. त्यामुळे आज्ञाचक्र सक्रिय राहतं. सतत या भागावर स्पर्श केल्यामुळे मन शांत राहतं आणि विचार एकाग्र होतो. स्त्रिया ज्या टिकल्या लावतात त्या लाल रंगाच्या असतात. लाल रंग ऊर्जेचं प्रतीक आहे. कपाळावर टिकली लावल्यामुळे आपल्या प्राणशक्तीचा संतुलन राखला जातो. हे एक प्रकारचं ॲक्युप्रेशर पॉइंट ॲक्टिव्हेशन देखील आहे. टिकलीचं स्थान म्हणजे ताण तणाव कमी करणारा पॉइंट. वेदांमध्ये म्हटलं आहे, बिंदू बिंदू परब्रह्मा, म्हणजे कपाळावरचा बिंदू ब्रह्मज्ञानाचा दार उघडतो. या ठिकाणी टिळा लावणं म्हणजे मी आत्मा आहे, शरीर नाही, हे स्वतःला आठवण करून देणं. म्हणून पूजेसमयी टिळा अनिवार्य मानला जातो, कारण तो आध्यात्मिक उंची दर्शवतो. 2014मध्ये अमेरिकेतील न्यूरोथेरपी रिसर्च इन्स्टिट्यूटने एक संशोधन केलं. ज्या लोकांनी कपाळावर बिंदू दाबला त्यांचा स्ट्रेस लेवल 40% कमी झाला. भारतीय योगांमध्ये देखील भ्रुकुटीच्या मध्यावर लक्ष केंद्रित करणं म्हणजे ध्यानाचा एक उच्च टप्पा मानला जातो. आजपासून केवळ सौंदर्य किंवा परंपरा म्हणून नाही, तर जाणीवेने मनशांतीसाठी, ऊर्जेसाठी टिळा किंवा टिकली लावा. कपाळावरचा हा छोटासा टिळा तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. जर हा अर्धा सत्याचा भाग तुमच्या मनाला स्पर्शून गेला असेल तर लाईक करा, शेअर करा, हे गुपित सगळ्यांपर्यंत पोहोचवा. आणि हाच आपला प्रश्न, पुढचं अर्धसत्य कोणतं असावं याचं कमेंट करा आणि कमेंटमध्ये हे जरूर सांगा. सबस्क्राईब करा, कारण पुढचं अर्धसत्य उघडणार आहे आपल्या रोजच्या सवयीमागचं अदृश्य सत्य. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जेवढे पण 10वी आणि 12वीचे विद्यार्थी आहेत त्यासाठी मी रोज रात्री 9 आणि 10 वाजता त्यांना लाईव्ह शिकवतो. अशाच स्मार्ट स्ट्रॅटेजीने आणि स्मार्ट पद्धतीने अभ्यास कसा करावा आणि तो कसा लक्षात ठेवायचा यामागचं अर्धसत्य मी त्यांना सांगतो. सो 9 वाजता 10वीसाठी, 10 वाजता 12वीसाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक मालिका जी रोज 7 वाजता येते, पुस्तकाच्या पलीकडे. विज्ञान आणि गणितामागचं अर्धसत्य आपल्याला कोणीतरी सांगितलंच नाही आणि जे पुस्तकामध्ये देखील नाहीये, पण आपल्याला ते माहीत असणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपली 7 वाजता एक मालिका येते, पुस्तकाच्या पलीकडं, प्रस्तुत बाय aapla class. आणि भेटूया उद्याच्या अर्धसत्याच्या एपिसोडमध्ये आणि बघूया नक्की की उद्या नक्की काय उलगडा होणार आहे आणि नवीन काय कळणार आहे.